बसनं थांबवल्याच्या कारणावरून कंडक्टरला मारहाण कंडक्टरकडूनही प्रवाशांना धक्काबुक्की बस थेट आणली पोलीस ठाण्याला कोपरगाव शहरातील पुलतांबा फाटा येथे गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास व वा अधिकृत थांबा नसलेल्या बेटनाक्यावर बस थांबवली नसल्याच्या कारणावरून प्रवाशांनी बसच्या कंडक्टरला मारहाण केल्याची घटना घडली याप्रसंगी कंडक्टरनेही प्रवाशांशी अरेरावीची भाषा वापरून त्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला आहे या घटनेने एकच खळबळ उडल्या असून चालकाने बस थेट पोलीस ठाण्यात नेली याबाबत अधिक माहिती अशी की सतीश काकडे व त्यांचे कुटुंबीय गुरुवारी सकाळी पुणे बसमधून पुणे येथून प्रवास करत कोपरगाव हद्दीत पोहोचले यावेळी सतीश काकडे यांनी विनंती करून बेट नाक्यावर बस थांबली नसल्याने काकडे आणि वाहक जेजूरकर यांच्यामध्ये बाचाबाजी झाली याबाबत वाहक कानिपनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून यामध्ये म्हटले आहे की बेटनाग्यावर अधिकृत थांबा नसल्याने बस थांबवली नाही म्हणून सतीश काकडे बापू काकडे व त्यांच्यासोबत असलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी कंडक्टर कानिपनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार एवला यांना मारहाण केल्याची घटना घडली फिर्यादीनुसार आरोपींनी कंडक्टरच्या डोक्यात चापटी मारून हातातील कडेने व लाताबुक्यांनी मारहाण केली व शिवीगाळ करत सरकारी कामात अडथळा निर्माण केला या प्रकरणी सतीश काकडे बापू काकडे व अन्य तीन अनोळखी इसमानवर विविध कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे मी कानितनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला वाहक येवलागार येथे कार्यरत असून पुणे येवला कामगिरी करत असताना पुण्यावरून बसलेले प्रवासी त्यांना कोपरगाव येथे कोपरगावच्या अलीकडे अनधिकृत को थांबव उतरण्यासाठी त्यांनी मला सांगितले परंतु सदर थांबा हा अनधिकृत असून योग्य थांबा आल्यानंतर मी तुम्हाला उतरून दिला असे मी त्यांना सांगितले परंतु सदर घटनेचा त्यांना राग आला व आमच्या थोडी शाब्दिक चकमक झाली आणि त्याचे पर्यावसन त्यांनी मारामारीत केले सदर घटनेच्या वेळेस त्यांनी फोन करून को त्यांचे कोणी नातेवाईक किंवा कोण मित्र परिवार मुलं कोण असतील त्यांना बोलून घेतलं आणि स पेट नाकाच्या आसपास त्यांनी गाडीत चढून माझ्यावरती तीक्ष्ण अतराने हल्ला केला त्याच्यात माझ्या डोक्याला लागलेले इथे तीन ते चार टाके पडलेले आणि पूर्ण मी रक्तबंबा झालेलो आहे डोळ्याला मार लागलेलं ला आहे माझा पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे दुसरीकडे प्रवाशांशी आरेरावी करत महिला प्रवाशांना शिवीगाळ करत त्यांना धक्काबुक्की केल्याबद्दल सतीश काकडे यांनी देखील कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून कंडक्टर कानिपनाथ मच्छिंद्र जेजूरकर यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे आज आमचे बंधू सतीशांना काकडे आमच्या आई रतनबाई काकडे सासूबाई त्यांच्या आले शकुंतला नाईक आमच्या मोठ्या वहिणी अनिता काकडे आणि माझा मुलगा राजीव काकडे हा पुण्यावरून सकाळी साडेपाच वाजता पुण्यात येवला ह्या गाडीमध्ये प्रवास करत होते ते कोपरगावकडे येत होते तर अनेक ठिकाणी कंडक्टरचा आहे जे जेजूरकर कानिपनाथ जेजूरकर यांनी अनेक ठिकाणी प्रवासांना थांबून उतरून दिले त्या कारणाने आमच्या अण्णांनी कुलदंबा पाटील इथे आले असता त्यांना विनंती केली का मग भेट नाका या ठिकाणी बस स्थानक आहे थांबा आहे तर आमची आई आजारी म्हणजे चालता येत नाही जास्त मी पण आजारी असतो तर तिथं आपण गाडी घेऊन येऊन थांबवूया अशी विनंती केली विनंती केली असता ड्रायव्हर कंडक्टरनी डायरेक्ट सांगितलं की गाडी थांबणार नाही त्यावेळेस आमच्या अण्णांनी विचारलं की बाबा गाडी का थांबणार नाही इतर प्रवाशासाठी थांबल्या आमच्यासाठी काय थांबणार नाही तर त्यांनी उद्धव डायरेक्ट सांगितलं की का गाडी काय तुमच्या बापची नाही प्रत्येक ठिकाणी थांबायला आणि आर्य राऊच्या भाषेमध्ये बोलायला लागला त्यावेळेस आमच्या अण्णांनी त्यांना सांगितलं आर्य राऊची भाषा बोलू नको बोलताना व्यवस्थित बोल तर कंडक्टरने डायरेक्ट शिवी देऊन बोलल्यामुळे आमच्या आई आणि वहिनी देखील त्यांना बोलायला लागली की आई शिवाय द्यायचं काही काम नाही त्यावेळेस त्या जेजूरकर कंडक्टरने डायरेक्ट आमच्या आईला आणि वहिणीला शिव्या गाड्या करीत बकबुकी केली तर आम्ही इथे येऊन त्या कंडक्टरच्या विरोधात आम्ही कंप्लीट केलेली आहे की वयरुद्ध आमची आई आहे आमच्या अण्णांची तब्येत प्रकृती बरोबर नसती तर त्यांनी विनंतीला मान देऊन थांबायला पाहिजे होते परंतु त्यांनी हुजत ते घातली त्याची कंप्लेंट आम्ही केलेली आहे आणि आम आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुम्हाला सहकार्य करतो हो, तुम्ही पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि आहे त्या अशा हुर्मट कंडक्टरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे